मला आठवत आहे की विधानसभाचं इलेक्शन लागायच्या आधी अनेक वेळा असं व्हायचं की बातमी यायची बाहेर त्यांच्या कॅबिनेटमधून आणि तेव्हा ते म्हणायचे की अरे, कॅबिनेटमध्ये आज फायनान्स मिनिस्ट्रीनी ऑब्जेक्शन घेतलं, पण ते कॅबिनेटनी ओव्हररूल केलं.
हं, हं. हं. ओव्हरलोड केलं.
आणि आजच मी देवेंद्रजींचं स्टेटमेंट आत्ताच इथे येताना माझ्या फोनवर आलं की त्यांनी त्यांच्या मंत्र्यांना सांगितलंय की कॅबिनेटमधला अजेंडा बाहेर जाऊ नये.
हं.
जे मला धक्काच बसला की कॅबिनेटचा अजेंडा हा जर बाहेर जात असेल तर हा नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू, कारण का कॅबिनेटचे इश्यूज हे कॅबिनेटसाठीच असतात, आपल्यासाठी नसतात.
हं. हं.
आणि गोपनीयतेची शपथ ही त्या मंत्र्यांनी घेतलेली असते ना.
शपथ.
म्हणून मी मगाशी जे तुम्हाला म्हणले, काही गोष्टी पोटात ठेवायच्या असतात. गोपनीयतेची शपथबद्दल मी नाही बोलले, पण ते आपल्या प्रत्येक वागण्यातच एखाद्या जबाबदार जेव्हा जागेवर तुम्ही असता तेव्हा ह्या गोष्टी कराव्या लागतात.
हं, हं.
त्याच्यामुळे मला खूप आश्चर्य वाटलं की देवेंद्रजींना आठवण करून द्यावी लागली त्यांच्या कॅबिनेटला की आपण गोपनीयतेची शपथ होतीये, इथे बातम्या लीक होत आहेत.
हं, हं.
म्हणजे धक्कादायक होतं माझ्यासाठी.